होत्या वर्तमानपत्र किंवा आपल्याही लोकांकडून, तर त्याच्यामध्ये काय आपल्याला तथ्य दिसलं का त्या रस्त्याच्या एकूणच दर्जा आणि याच्याबद्दल?
परवा कॅबिनेटमध्ये मी ज्याला सेटअप होत असताना सन्माननीय मंत्री प्रताप सरनाईकजी माझ्याकडे आले. त्यांनी मला सांगितलं की तुम्ही माझ्या नावाचा कुठेतरी उल्लेख केला आणि मी ती बाब माझ्या खात्याच्या लोकांना सांगितली की नाईक साहेबांचं म्हणणं आहे की हेवी गाड्या लेफ्टनी चालायच्या ऐवजी ते राईटनी चालतात. आठवतं आपल्याला? बोललो होतो. तर मी सांगितलं की त्यावर कारवाई करा, संपूर्ण ट्रॅफिकच्या यंत्रणेला तुम्ही निर्देश द्या. आणि एक दिवस आता आज सुदैवाने बा बाळासाहेब पाटील सुद्धा चांगला अधिकारी होता, आताचे देशमुख सुद्धा is very decent person. या आपल्या सर्वांच्या मदतीनं त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल घडवण्याचे पण प्रयत्न करू.
सर, अनलिगल ऍक्सिडेंटचं सर्वात मोठं प्रमाण आहे.
खरं.
5 तारखेला म्हणजे 5 जूनला हायवेचा सर्वे झाला, जॉईंट सर्वे. त्याच्यामध्ये 8 ब्लॅक स्पॉट जे चेक झाले त्याच्यात नवीन 2 ब्लॅक स्पॉट निघालेले आहेत. जे ब्लॅक स्पॉट आहेत ते 2 नवीन निघालेले आहेत.
आपण जर हे बघा, तो तिथला फोटो जरा माझ्या